तर विद्यार्थ्यांना स्पेशल आणि फ्रेश या सुपर क्लासमध्ये सर्वांचेच मनापासून स्वागत आहे. आज आपण या सुपर क्लासमध्ये काल झालेला नवी मुंबई महानगरपालिका भरती जो की पेपर आहे विद्यार्थ्यांनो, त्यातील जे क्वेश्चन्स आले होते, प्रश्न आले होते ते कव्हर करणार आहोत. सर्वांनीच या सुपर क्लासला सुरूपासून शेवटपर्यंत नक्कीच पाहायचं आहे. तसेच विद्यार्थ्यांनो, आपण जर कल्याण डोंबिवली महानगरपालिकेतल्या कोणत्याही पदासाठी फॉर्म भरलेला असेल तर त्या सर्वांसाठी 560 पेजेसची आपण एक PDF तयार केलेली आहे. या PDFमध्ये विद्यार्थ्यांनो आपल्याला माहितीचा अधिकार अधिनियम 2005 मिळणार आहे. तसेच महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम 1949, इतिहासमधील A to Z समाज सुधारकावर इन डिटेल आपल्याला MCQ मिळणार आहेत. जनगणना 2011 असो, भूगोलवरील MCQ असो, विज्ञानवरील विद्यार्थ्यांना 500 MCQ असो किंवा या ठिकाणी अशाच प्रकारचे सर्व टॉपिक आपण कव्हर केलेली आहेत. जोही इच्छुक विद्यार्थी आहे त्या सर्वांनी PDFला घेण्यासाठी या नंबरवर आपल्याला व्हॉट्सअप करायचा आहे. सध्या ही PDF 250मध्ये आपल्याला मिळत आहे, जर हा सुपर क्लास पाहून घेतला तरच. चला मग सुपर क्लासला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न कव्हर करूया. प्रश्नामध्ये विचारलेलं की वेरूळच्या ज्या लेण्या आहेत ते कोणत्या खडकामध्ये कोरण्यात आलेल्या आहेत ते सांगायचं आहे. कोणत्या दगडात वेरूळच्या लेण्या कोरलेल्या आहेत? बेसाल्ट, समुद्री, आर्कियन किंवा वरील नाही. तर ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी 1 योग्य आहे. बेसाल्ट खडकामध्ये वेरूळच्या ज्या लेण्या आहेत ते कोरल्या गेलेल्या आपल्याला दिसतात. प्रश्न दुसरा पाहूया. सॅन फ्रान्सिस्को या ठिकाणी पुढीलपैकी कशाची स्थापना जी स्थापना नाही, आपल्याला चळवळ जी आहे सुरू करण्यात आलेली होती ते विचारलेलं आहे सॅन फ्रान्सिस्को या ठिकाणी. ठीक आहे, चिपको, गदर, चलेजाव चळवळ किंवा वरीलपैकी नाही. तर ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांनो या ठिकाणी 2 म्हणजेच गदर या चळवळीची जी सुरुवात आहे विद्यार्थ्यांनो सॅन फ्रान्सिस्को येथे करण्यात आलेली होती. प्रश्न तिसरा पाहूया. 1857च्या कानपूर उठावाचे नेतृत्व विचारलेलं आहे की पुढीलपैकी कोणी केलेले होते किंवा कोणामार्फत करण्यात आलेले होते. 1857चा जो कानपूर उठाव होता त्याचे महात्मा गांधी, पंडित नेहरू, नानासाहेब पेशवे किंवा राजेंद्र प्रसाद यांच्यामार्फत. ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे आपल्यासमोर विद्यार्थ्यांनो 3, नानासाहेब पेशवे यांच्यामार्फत 1857च्या कानपूर उठावाचे जे नेतृत्व आहे ते करण्यात आलेले दिसते. प्रश्न चौथा, चलनविषयक धोरण ठरवण्याचा जो अधिकार आहे तो कोणाकडे आहे ते भारतामध्ये आपल्याला सांगायचं आहे. चलन विषयक धोरण ठरवण्याचा अधिकार SBI, RBI, HDFC किंवा वरीलपैकी नाही. तर ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांनो 2 या ठिकाणी योग्य आहे. RBI यांच्याकडे चलनविषयक धोरण ठरवण्याचा जो अधिकार आहे तो असलेला दिसतो.
प्रश्न पाचवा पाहूया. प्रार्थना समाजाची स्थापना मुंबई येथे करण्यात आलेली होती. तर विचारलेलं आपल्याला प्रश्नामध्ये असं आहे की कोणत्या वर्षी करण्यात आलेली होती. समाजाचं नाव लक्षात घ्या, प्रार्थना समाज आहे. 1850, 1867, 1872 किंवा 1880. सोपा प्रश्न आहे. 1872 मध्ये जे आहे प्रार्थना समाजाची स्थापना करण्यात आलेली होती. कोणी केलेली होती? तर या ठिकाणी आत्माराम पांडुरंग यांच्या मार्फत करण्यात आलेली होती. आत्माराम पांडुरंग यांच्या मार्फत. कव्हर करूया पुढचा प्रश्न. प्रश्न सहावा दिसतो की नाबार्डच्या स्थापनेवेळी भांडवल त्याचे किती होते ते विचारलेलं आहे. जेव्हा नाबार्डची स्थापना झालेली आहे, नाबार्डचा फुल फॉर्म ही कव्हर करूया. तर आपल्याला भांडवल विचारलेले आहे. 50 कोटी, 20 कोटी, 100 किंवा या ठिकाणी आणखी खाली एक पर्याय आहे. तर या ठिकाणी विद्यार्थ्यांनो ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे आपल्यासमोर किती, 100 कोटी एवढे जे आहे नाबार्डची जेव्हा स्थापना झालेली होती. नाबार्डची स्थापना कधी झालेली आहे? 1900 विद्यार्थ्यांनो 82 या वर्षी जी आहे स्थापना झालेली लक्षात येते नाबार्डची. आता नाबार्डचं जर आपण पाहिलं विद्यार्थ्यांनो की फुल फॉर्म काय आहे तर National Bank for Agriculture and Rural Development असा होतो विद्यार्थ्यांनो. कव्हर करूया पुढचा प्रश्न जो की आहे विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर सातव्या क्रमांकाचा. विचारलेलं की उत्तर भारतीय मैदानी भागाचे जे प्रकार आहेत ते किती पडतात ते आपल्याला सांगायचं आहे, ते आपल्याला विचारलेलं आहे. उत्तर भारतीय मैदानी भागाचे किती प्रकार पडतात? 2, 3, 4 किंवा 5. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 म्हणजे जे 4 प्रकार जे आहे उत्तर भारतीय मैदानी भागाचे पडताना आपल्या सर्वांना लक्षात येतात. कव्हर करूया प्रश्न आठवा. तर पिथोरा ही चित्रकला जी आहे, चित्रकलेवर प्रश्न आहे. पिथोरा चित्रकला कोणत्या राज्यातून उगम पावलेली आहे ते राज्य आपल्याला सांगायचं आहे की कोणतं आहे. ऑप्शन्स मध्ये दिलेले आहे त्यांना ठिकाणी कर्नाटक, गुजरात, महाराष्ट्र किंवा राजस्थान. ऑप्शन्स क्रमांक 2 म्हणजेच गुजरात या राज्यातून कोणती पिथोरा नावाची चित्रकला जी आहे ती उगम पावलेली लक्षात येते. कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी 9व्या क्रमांकाचा. G20 परिषद 2025 कोणत्या ठिकाणी भरणार आहे ते आपल्याला सांगायचं आहे. कोणती G20 परिषद 2025 ची? अमेरिका, दक्षिण आफ्रिका, जर्मनी किंवा इटली. तर ऑप्शन क्रमांक योग्य आहे आपल्यासमोर या ठिकाणी 2, दक्षिण आफ्रिकेमध्ये जे आहे G20 परिषद 2025 भरणार आहे. प्रश्न 10वा, घटना दुरुस्ती विधेयकाशी संबंधित असलेले आपल्याला सांगायचं आहे की कलम कोणते आहे जे की घटना दुरुस्तीशी संबंधित आहे. 370, 350, 368 किंवा 320. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी योग्य आहे आपल्यासमोर विद्यार्थ्यांनो 3, 368 हे जे कलम आहे राज्यघटनेतील घटना दुरुस्तीशी संबंधित असलेले कळते. कव्हर करूया प्रश्न 11वा.
गदर चळवळ कोणामार्फत सुरू करण्यात आलेली होती? आणि विद्यार्थ्यांनो, आपण जे सॅन फ्रान्सिस्को या ठिकाणी कोणती चळवळ सुरू झालेली होती हा जो प्रश्न कोर केला ना, त्या आणि या प्रश्नापैकी दोन्हीपैकी एक कोणता तरी आला होता. विद्यार्थ्यांनी जे सांगितले त्याला कन्फर्म नव्हतं, म्हणजे आठवत नसल्या कारणास्तव आपण दोन्ही प्रश्न घेतलेले आहेत. ठीक आहे, गदर चळवळ कोणामार्फत सुरू करण्यात आलेली होती? लाला हरदयाळ, महात्मा गांधी, पंडित नेहरू किंवा दादाभाई नौरोजी. ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी योग्य आहे आपल्या समोर एक, लाला हरदयाळ यांच्यामार्फत जे आहे गदर चळवळ ही विद्यार्थ्यांनो सुरू करण्यात आलेली आपल्या सर्वांना लक्षात येते. विचारलेलं आहे विद्यार्थ्यांनो की या ठिकाणी RBIचे 1937 पूर्वीचे जे मुख्यालय आहे ते कोणत्या ठिकाणी होते ते सांगायचं आहे. 1937 पूर्वीचे मुंबई, कोलकाता, दिल्ली किंवा चेन्नई. तर RBIचे 1937 पूर्वीचे मुख्यालय जे आहे विद्यार्थ्यांनो ते कलकत्ता किंवा कोलकाता या ठिकाणी होते हे लक्षात येते. सध्या कोणत्या ठिकाणी आहे? मुंबई या ठिकाणी आहे. कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी दुसऱ्या क्रमांकाचा. प्रश्न दुसरा असा आहे की गांधीजींनी चंपारण्य सत्याग्रह जो आहे तो कोणत्या वर्षी केला होता किंवा झालेला आहे ते विचारलेलं आहे. चंपारण्य सत्याग्रहाविषयी प्रश्न विचारला होता. 1920, 1917, 1922 किंवा 1932. ऑप्शन्स क्रमांक 2 1917 या वर्षी जे आहे चंपारण्य सत्याग्रह झालेला होता, गांधीजींनी केलेला होता. ठीक आहे, त्याच्यानंतर काही आणखी सत्याग्रह जसे की या ठिकाणी विद्यार्थ्यांनो मिल सत्याग्रह केलेला होता. त्यानंतर त्यांनी मिल सत्याग्रह, त्याच्यानंतर विद्यार्थ्यांनो या ठिकाणी पाहून घ्या चंपारण्य झालेला आहे. तर या ठिकाणी आणखीन एक म्हणजेच खेडा सत्याग्रह ही त्यांच्यामार्फत करण्यात आलेला होता. आपण हे कव्हर करून घ्यायचं आहे तुमचा जर येणाऱ्या काळामध्ये पेपर असेल तर, कारण यावर पडला तर यावरही पडू शकते, या कारणास्तव प्रश्न कव्हर करूया. प्रश्न तिसरा, भिलाई पोलाद कारखाना कोणाच्या सहाय्याने जे आहे ते सुरू करण्यात आलेला आहे ते विचारलेलं आहे. भिलाई पोलाद कारखाना, ठीक आहे, सोव्हिएत युनियनच्या, इंग्लंड, जर्मनी किंवा जपानच्या. ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी एक योग्य राहील. सोव्हिएत युनियनच्या सहाय्याने जे आहे भिलाई पोलाद कारखाना जो आहे तो सुरू झालेला दिसतो. कव्हर करूया प्रश्न चौथा, यक्षगान नृत्य प्रकार भारतातील कोणत्या राज्याचा आहे आपल्याला प्रश्नामध्ये विचारलेलं. नृत्य प्रकाराचं नाव घ्यायचं आहे लक्षामध्ये फक्त. यक्षगान हा नृत्य प्रकार आहे तेलंगणा, कर्नाटक, केरळ किंवा तामिळनाडू. तर ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांनो 2 म्हणजेच कर्नाटक या राज्याचा यक्षगान हा नृत्य प्रकार असलेला आपल्या सर्वांना लक्षात घ्यायचा आहे. कव्हर करूया पुढचा प्रश्न. प्रश्न पाचवा या ठिकाणी विचारलेला आहे की अनुसूचित क्षेत्रे राज्यघटनेच्या कोणत्या परिशिष्टामध्ये समाविष्ट आहेत ते सांगायचं आहे. अनुसूचित क्षेत्रे कोणत्या परिशिष्टात आहेत? कलम दुसरे, सॉरी परिशिष्ट दुसरे, परिशिष्ट चौथे किंवा या ठिकाणी परिशिष्ट तिसरे किंवा या ठिकाणी परिशिष्ट पाचवे. तर ऑप्शन्स क्रमांक 4 परिशिष्ट पाचव्यामध्ये अनुसूचित क्षेत्रे असलेली लक्षात येतात.
कवर करूया प्रश्न पुढचा जो की आहे 6व्या क्रमांकाचा. जागतिक वन्य दिनानिमित्त नरेंद्र मोदी यांनी एका अभयारण्यामध्ये गेलेले होते. तर विचारलेलं आहे की ते अभयारण्य कोणते होते ज्या दिन आहे जागतिक दिनानिमित्त नरेंद्र मोदी यांनी. ठीक आहे, जिम कार्बेट आहे का, मानस किंवा काझीरंगा किंवा गीर अभयारण्य? तर ऑप्शन्स क्रमांक 4 गीर अभयारण्य या अभयारण्यामध्ये जागतिक वन्य दिनानिमित्त नरेंद्र मोदी यांनी गेलेले होते हे कळते. विचारलेला प्रश्न 7वा की बँकिंग लोकपाल योजना जी आहे ही योजना कोणत्या वर्षापासून सुरू झालेली आहे ते आपल्याला सांगायचं आहे. बँकिंग लोकपाल योजना, ठीक आहे, 2004, 2006, 2008 किंवा 2003. तर ऑप्शन्स क्रमांक योग्य राहील आपल्यासमोर 2, 2006 या वर्षी बँकिंग लोकपाल ही योजना सुरू झालेली कळते. प्रश्न 8वा, रस्ते अपघातातील कॅशलेस योजनेत प्रत्येक व्यक्तीला किती लाभ दिला जातो किंवा मिळू शकतो ते विचारलेलं आहे. रस्ते अपघात कॅशलेस योजनेअंतर्गत 1.5 लाख, 2 लाख, 1 लाख किंवा वरीलपैकी नाही. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 1 म्हणजेच 1.5 लाख म्हणजेच या ठिकाणी 1.5 लाख जे आहे सरासरी विद्यार्थ्यांनो रस्ते अपघातातील कॅशलेस योजनेअंतर्गत लाभार्थ्याला मिळू शकतात. तर या ठिकाणी विद्यार्थ्यांनो तुम्हाला एकदा पुन्हा एकदा रिमाइंडर देऊ इच्छितो, आपण जर कल्याण डोंबिवली महानगरपालिकासाठी फॉर्म भरलेला असेल तर 560 पेजेसची आपण PDF तयार केलेली आहे, जे PDF विद्यार्थ्यांनो आपल्याला अतिशय महत्त्वाचे असणार आहे. जोही इच्छुक विद्यार्थी आहे या PDF ला घेण्यासाठी या नंबरवर आपल्याला व्हॉट्सअप करायचा आहे. ही PDF जर हा सुपर क्लास पाहून तुम्ही घेत असाल तर आपल्याला 250 मध्ये मिळत आहे, नाहीतर हे 300-350 रुपयाला आपल्याला पडणार आहे. तो इच्छुक असाल तर लगेच घ्यायचा आहे आणि सुपर क्लासला एक लाईक करून तुमच्यातर्फे थोडासा प्रोत्साहन नक्कीच दाखवायचा असतो. चला मग भेटूया पुढच्या एका स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये.